नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करूयात आता आठवीवर आणि आठवीचं आपलं पहिलं प्रकरण सुरू आहे ज्याचं नाव आहे अपरिमेय संख्या, परिमेय व अपरिमेय संख्या. यामधला सराव संच 1.1 आपण बघितलाय. आज आपण सराव संच 1.2 बघू. कुठे गेला 1.2? हे बघा इकडे 1.2 बघू आणि 1.2 मधली सगळी गणितं बघण्याचा प्रयत्न करू. पण ज्यांनी कुणी सराव संच 1.1 बघितला नसल त्यांनी टेन्शन घेऊ नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी 1.1 ची लिंक दिली. आणि जर तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मिडियमला असाल तर बी काळजी करायची गरज नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक इंग्लिशमध्ये तुमच्या सोबत आहेत. ओके, इंग्लिश मधून लिंक शेअर केलेले आहेत. तर पटकन जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, हा सराव संच लय सोपा आहे, मला लय आवडतो बाबा, कारण लय सोपा सराव संच आहे. लहान मोठेपणा ओळखायचा आहे, कुठली संख्या लहान आहे कुठली संख्या मोठी आहे. बघा, लहान संख्येच्या पुढे लहान तोंड आणि मोठ्या संख्येच्या पुढे मोठं तोंड, अशा प्रकारे हे चिन्ह असतं. ओके, बरं का. आता समजा माझ्याकडे एक संख्या 5 आहे आणि एक आहे 12. कोण मोठा, 5 मोठा का 12 मोठा? तर या ठिकाणी तुम्हाला सर 12 मोठा आहे, मग 12 कडे मोठं तोंड, हे छोटं तोंड 5 कडे. ओके, आता इथं लक्षात घ्या, वजा 7 आणि वजा 2. तुम्ही म्हणाल सर वजा 7 मोठे, नाही बाळांनो, वजा 7 नाही, वजा 2 का मोठे सांगतो. बघा तुम्हाला माहिती आहे, तुम्ही संख्या रेषा बघा, ही समजा एक संख्या रेषा आहे, याच्यावर इथं 0 आहे, 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, वजा 1 आहे, वजा 2 आहे, वजा 3 आहे, वजा 4 आहे. या संख्या रेषेवर जर तुम्ही मित्रांनो बघितलं तर या संख्या रेषेवर बघा, 0 पेक्षा मोठा 1, 1 पेक्षा मोठा 2, 2 पेक्षा मोठा 3, 3 पेक्षा मोठा 4. या चौघांचा विचार केला तर 0 आणि 4 मधून मोठं कोण, तर 4 मोठं. आता इथं 0 पेक्षा लहान वजा 1, वजा 1 पेक्षा लहान वजा 2, वजा 2 पेक्षा लहान वजा 3, वजा 3 पेक्षा लहान वजा 4. बघा इथून उजवीकडून डावीकडे जाणाऱ्या संख्या सगळ्या मोठ्या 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 होत राहतात, आणि म्हणजे सॉरी डावीकडून उजवीकडे जाताना संख्या मोठ्या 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 होत जातात आणि उजवीकडून डावीकडे येताना लहान लहान. म्हणजे जी संख्या ह्या बाजूला आहे ह्या बाजूला ती लहान असणार आणि जी इकडं आहे ती काय असणार, मोठी संख्या असणार. आता वजा 7चा विचार केला तर आणि वजा 2चा विचार केला तर तुमची वजा 7 इथं कुठं तरी येईल आणि ही वजा 2, मोठं कोण झालं वजा 2. आता याच्यामध्ये जर आपण एक आणखी विचार केला तर 1 आणि वजा 4 यामधलं मोठं कोण, तर 1, कारण ती उजव्या बाजूला आली. त्याच्यानंतर वजा 2 आणि 0, मोठं कोण 0, कारण तो उजव्या बाजूला आला. हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. तर आता इथं बघा वजा 7 आणि वजा 2 मधली मोठी संख्या कोण आली, वजा 2, लहान संख्या वजा 7, असं आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आता 0 आणि वजा 9/5 बरं का, 0 आणि वजा 9/5 लक्षात घ्या. वजा मधल्या सगळ्या संख्या मित्रांनो एक लक्षात घ्यायचं, डोकं वापरायचंय. वजा मधल्या संख्या सगळ्या संख्या, जी संख्या वजामध्ये असेल, जी संख्या निगेटिव्ह असेल, जी संख्या ऋण असेल ती शून्यापेक्षा लहान. कारण आपल्याला माहिती आहे संख्या रेषेवर 0 इथं असतो, इथं 1 असतं, 2 असतं अधिक मधल्या संख्या, इथं वजा 1 वजा 2 ह्या सगळ्या वजा मधल्या संख्या म्हणजे ऋण संख्या, म्हणजे सगळ्या ऋण संख्या शून्यापेक्षा लहान. मग ही ऋण संख्या आहे ना, मग ही शून्यापेक्षा लहान असणार आहे, इथं 0 मोठा असणार आहे. ओके, आता इथं 8/7 आणि 0, इथं कोण मोठा असणार आहे, इथं 8/7. बघा सगळ्या धनसंख्या, कुठलीही धनसंख्या असू दे, ती शून्यापेक्षा नेहमी मोठी असते. अशा प्रकारे 8/7 मोठी आहे, 0 जी आहे ती लहान संख्या आहे. या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्या. पुढे बघा, इथे डोकं लावावं लागणार. इथे बघा वजा 5/4 आणि 1/4. मित्रांनो जर तुमच्याकडे एक धनसंख्या असेल आणि एक ऋण संख्या असेल, म्हणजे एक अधिक मधली संख्या असेल, एक वजा मधली संख्या असेल, तर जास्त विचार करायचाच नाही, जास्त डोकं चालवायचंच नाही, फक्त चिन्हांचा विचार करायचा. जी संख्या ऋण म्हणजे जी संख्या वजा ती लहान असणार आहे, म्हणजे वजा मधली संख्या नेहमी लहान असणार अधिक मधल्या संख्येपेक्षा, ऋण संख्या नेहमी लहान असणार धन संख्यापेक्षा. मी साध्या बोली भाषेमध्ये पण सांगण्याचा प्रयत्न करतोय, गणिताच्या भाषेमध्ये पण सांगण्याचा प्रयत्न करतोय की एखादी एक संख्या वजामधली असेल, एक संख्या अधिक मधली असेल, तर अधिक मधली संख्या कुठलीही असू दे ती नेहमी मोठी असणार आहे, लक्षात घ्या. समजा माझ्याकडे इथे 1 आहे अधिक मधला आणि वजा 172 आहे, तर मित्रांनो 1 हा मोठाच असणार आहे कधी सुद्धा, लक्षात घ्यायचं. आता इथे गडबड होणार बघा, इथे बघा 40/29 आणि 141/29. मित्रांनो छेद समान असेल 29 29 तर वरच्यांचाच विचार करायचा. मला सांगा 40 मोठे का 141 मोठे, तर बघा 141 मोठे, विषय संपला. ओके, इथे पण छेद समान आहे, खाली 20 आहे, हे बघा इथं खाली 20 आहेत, इथं पण खाली 20 आहे. आता वरच्यांचाच विचार करा, वजा 17 वजा 13. मित्रांनो मला सांगा आता या दोघांमध्ये मोठं कोण, वजा 17 का वजा 13? ज्यावेळेस वजामध्ये दोन्ही संख्या वजामध्ये, पण जी लहान दिसणारी संख्या उजव्या बाजूला कुठली असणार आहे संख्या रेषेवरती वजा 13, म्हणजे ही वजा 13 ही संख्या मोठी असणार आहे. ओके, वजा 17 पेक्षा. अशा प्रकारे हा प्रश्न सोडू शकतो. ठीक आहे, तर तुमच्या लक्षात येत असेल मित्रांनो, एकदम सोपं आहे. परीक्षेला आलं तर इथं चांगले मार्क तुम्हाला मिळाले पाहिजे. पुढचा प्रश्न बघा आता इथं, हा आता जरा अब आएगा मजा, जिंदगी एक सफर है सुहाना, गणित का अभ्यास अच्छा करना. आता 15/12 7/16, इथं छेद समान नाही, प्रॉब्लेम येणार. छेद समान नसेल ना मित्रांनो तर आधी छेद समान करा. बघा कसा, 15 आणि 12 तीनाच्या पाड्यात येतात, भाग लावून टाकू. बघा तीनाच्या पाड्यात येतात, 3 5 15, 3 5 15, 3 चौक 12 आणि इथं 7 भागिले 16. ओके, आपल्याला जर इथं छेद समान करायचा मित्रांनो, इथं 16 आहे ना, इथं पण 16 आला पाहिजे, छेद सारखा करायचा तरच आपल्याला हे कॅल्क्युलेट करता येईल व्यवस्थित. ओके, छेद सारखा करून किंवा तिरकस गुणाकार करून पण करता येईल आपल्याला, तसा काही विषय नाही, पण इथं छेद सारखा करून आपण करू, आपल्याला बरं पडेल. छेद सारखा करण्यासाठी बघा आता इथं मोठी संख्या 16 आहे, आता 4च्या जागेवर पण 16 आणायचे, मग 4च्या जागेवर 16 आणण्यासाठी 4ला कितीने गुणावं लागेल? 4ला 4ने गुणलं तर 16 येतात. मग आपण वर आणि खाली 4ने गुणू, बरोबर? या इथं वर आणि खाली दोन्हीकडे 4ने गुणायचं. आता 4 पंचे 20, 4 चौक 16, इथं 7 छेद 16. आता छेद समान आलं 16 16. आता वरच्यांचा विचार करा, कोण मोठं, 20 मोठं का 7 मोठं? 20 मोठे, बरोबर? म्हणून 20 छेद 16 मोठे 7 छेद 16 पेक्षा. याचाच अर्थ 15 छेद 12 हे मोठे झाले 7 छेद 16 पेक्षा. इथं तर छेद समान आहे, 8 आहे 8 आहे, वर वजा 25 आहे, वजा 9 आहे. मोठं कोण, वजा 25 का वजा 9? मित्रांनो लहान वाटणारी आपली वजा 9 ही मोठी असणार, पण जर इथं फक्त 25 आणि 9 असतं तर मग 25 मोठे असते, पण दोघांना वजाचं चिन्ह आहे म्हणून आपले वजा 9 मोठे झाले. आता इथं बघा, इथे 12 छेद 15 आणि 3 छेद 5, इथं दोन गोष्टी आहेत. इथं 15 आहे, इथं पण तुम्ही 5च्या जागेवर 15 आणू शकता, किंवा इथं जर 3ने भाग लावला तरी आपलं उत्तर येईल. चला 5च्या जागेवर 15 आणू. 5च्या जागेवर 15 आणण्यासाठी 5ला कितीने गुणावं लागेल? 3ने, तर 15 येतील. मग इथं वर आणि खाली 3ने गुणा. मग आता इथं बघा 12 छेद 15, 3 त्रिक 9 भागिले 5 त्रिक 15, कोण मोठं? आता मला सांगा 12 आणि 9 दोघांमधले मोठे कोण? 9 मोठे, सॉरी 12 मोठे. या ठिकाणी 12 मोठे, म्हणजेच 12 छेद 15 मोठे आहेत 9 छेद 15 पेक्षा. याचा अर्थ 12 छेद 15 मोठे आहेत 3 छेद 5 पेक्षा. झालं. अशा प्रकारे ही गणित मित्रांनो आपण सोडवू शकतो, एकदम सोपं आहे. आता पुढे सुद्धा आपण काही गणित बघण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी आता हे गणित बघा, आता इथे छेद समान करायचा आहे. इथे छेद का समान करण्यासाठी काय करू बाबा, 11 आणि 4 आहे. आता 4ला कुठल्याच संख्येने गुणल्यावर 11 येणार नाही आणि 11ला कुठल्याच संख्येने गुणल्यावर 4 येणार नाही. मग सरळ एक आयडिया करायची, 4 आणि 11 दोघे जण आहेत, एकमेकांनी गुणा, 11ला 4ने गुणा, 4ला 11ने, म्हणजे कसं बघा वजा 7 छेद 11 गुणिले 4 छेद 4 करा आणि पलीकडे वजा 3 छेद 4, इथं वर आणि खाली 11 छेद 11ने गुणा, म्हणजे इथं 4 छेद 4 ने गुणलं, इथं 11 छेद 11 ने गुणलं, म्हणजे छेद समान होईल. बघा कसा, 7 चौक 28, इथं वजा 28, इथं वाटलंच तर कॉमा द्या, आणि 11 चौक 44. इथं 11 त्रिक 33 वजा आहे म्हणून वजा 33 आणि 11 चौक 44. मला सांगा खाली छेद समान झाला, आता वजा 28 मोठे का वजा 33 मोठे, कोण मोठे, वजा 28 का वजा 33? यस मित्रांनो, वजा 28 मोठे, म्हणून वजा 28 छेद 44 मोठे. म्हणजे याचा अर्थ वजा 7 छेद 11 मोठे आहेत वजा 3 छेद 4 पेक्षा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा सराव संच 1.2 बघू शकतो. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तुम्हाला, व्हिडिओ आवडले असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. नुसतंच लाईक नका करू, चॅनल सबस्क्राईब पण करा. चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आजच्या चर्चेत इथेच थांबूयात, लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सराव संच 1.3 घेऊन येतोय मित्रांनो. बाय, धन्यवाद.